ऐक सप्तशतीची ही कथा. सुरत नावाचा राजा जसा पराक्रमी होता तसाच तो प्रेमळ आणि सत्यवचनी सुद्धा होता. पण त्याच्याच काही लोकांनी दगाबाजी आणि षडयंत्र करून त्याला युद्धात हरवलं. युद्धात पराभव झाल्यामुळे मन खिन्न झालं आणि सर्वात पहिल्यांदा अनुभव त्याला झाला की जीवनात कधीही काहीही स्थिर नसतं. भटकत भटकत तो घनदाट जंगलात पोचला. तिथे दिसला त्याला ऋषींचा आश्रम. ऋषींच्या आश्रमामध्ये गेला. तिथे भेटला त्याला समाधी नावाचा वैश्य. समाधीची अवस्था सुद्धा राजाच्या अवस्थेपेक्षा काही वेगळी नव्हती. समाधी हा खूप मोठा व्यापारी होता, पण त्याला व्यापारामध्ये खूप काही नुकसान झाल्यामुळे त्याला घरच्यांनीच घराबाहेर काढून दिलं होतं. पण तो जो आश्रम होता तिथे पशु पक्षी प्राणी अतिशय आनंदात आणि उत्साहात होते. मात्र हे दोन मानवी जीवन चिंताग्रस्त होते. ते ऋषींच्या समोर गेले. ऋषींनी बघितलं तर राजा आणि वैश्य यांना बुद्धीचा अहंकार होता. ते म्हणाले की या सर्वांमध्ये तुमच्या आश्रमामध्ये आम्ही श्रेष्ठ आहे, कारण आम्हाला बुद्धी आहे. ऋषी म्हणाले पशु पक्षी आणि प्राणी यांना सुद्धा बुद्धी आहे. बुद्धीमुळे मनुष्य श्रेष्ठ होत नाही, तर मनुष्याला श्रेष्ठत्व प्राप्त झालेलं आहे ते काही वेगळ्या कारणामुळे आहे. पुन्हा राजांनी प्रश्न केला की तुमच्या इथे एवढं विलोभनीय आणि सुंदर दृश्य दिसतंय, सर्व काही आनंदात आहे, हे काय आहे? तर ऋषींनी सांगितलं की ही भगवती देवी महामाया आहे. आणि इथेच आपल्याला कळतं की देवीचा जन्म कसा झाला, देवी कुठून आली, देवी कोण आहे, हे आपण बघणार आहे पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.